आम्ही हिंदू धर्मरक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा. हिंगोली. बांगलादेशाची सत्ता कायापालटानंतर हिंदू लोकांवर अन्याय, अत्याचार व धार्मिक स्थळाची तोडफोड याचा निषेध म्हणून हिंदू धर्मरक्षक परिवाराच्या वतीने आमदार बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शनिवारी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन दिले आहे. बांगलादेशात सत्ता पालट झाल्यानंतर तेथील हिंदू समाजावर अन्याय व अत्याचार होत असल्याने त्याचा निषेध नोंदविण्याकरिता आज हिंगोली बंदची हाक देऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला आहे. सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातून निषेध मोर्चा सुरुवात केली असून त्यानंतर गांधी चौक, इंदिरा चौक, नांदेड नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आहे व जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले आहे. यावेळी संपूर्ण दिवसभर बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्याचेही आवाहन केले आहे. या निषेध मोर्चात सहभागी आम्ही हिंदू धर्मरक्षक तसेच कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांची प्रमुख उपस्थिती होती.
चीड निर्माण झाली पाहिजे, चीड. अरे, इन देश के गद्दारों को
गोली मारो सालों को.
इन देश के गद्दारों को
गोली मारो सालों को.
अरे, इन देश के गद्दारों को
गोली मारो सालों को.
जो हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
जय श्री राम.
जय श्री राम.
जय. श्री.